नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sharda Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी Brahmanand Shinde आपलं स्वागत करतो. अ, सकाळीच आपला एम पी एस सीचा ग्रुप बीचा पेपर झालाय. मुलांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत, काहींना अवघड गेलाय, काहींना मॉडरेट वाटतोय. तर त्या अनुषंगानं त्यातील जो काही करंट अफेअर्सचा पार्ट आहे त्याचे जे काही संभाव्य उत्तर आहेत ते आपण एक एक करून पाहणार आहोत. तर हा सेट ब आहे, त्यात छत्तीस पासून करंट अफेअर्सची प्रश्न सुरू होतात. तर पहिला प्रश्न पाहूयात छत्तीस नंबरचा. दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात सकल देशांतर्गत उत्पादन म्हणजे जो काही जीडीपी आहे वाढीसह भारताचा विकास मजबूत राहील आणि वाढीच्या मार्गावर सुरू राहण्याचा अंदाज आहे. तर तो किती पर्सेंट हे विचारलं गेलंय. यामध्ये जरा थोडं डाऊटफुल आहे उत्तरांबद्दल. बऱ्याच जणांमध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी जो डाटा आहे त्यात साडेसहा किंवा सातच्या आसपासची पर्सेंटेज दिली आहे. तर या दोन्हीपैकी एक उत्तर असू शकतं. सध्या आपण उत्तर तीन सोबत जाऊयात. चेंज झाले तर आपण ते अनालिसिसमध्ये पाहूयात. पुढील प्रश्न सदोतीस नंबरचा द्रोणाचार्य पुरस्काराबद्दल विचारलाय. पहा, आपण जे काही लेक्चर सिरीज घेतली त्यामध्ये त्याचं मेन्शन आहे. तर यामध्ये जे काही सुभाष राणा आहेत हे पॅरालिम्पिक बद्दल त्यांना द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला आहे, जो जे काही खेळाडू असते त्यांच्या गुरुवारांना मिळतो. तर एचं दोन जर पाहिलं तर डायरेक्ट तुम्हाला उत्तर क्रमांक एक येईल, पुढे जायची गरज सुद्धा नव्हती. पुढचा क्वेश्चन आहे अडोतीस नंबरचा. सप्टेंबर चोवीस मध्ये खालीलपैकी कोणी नवी दिल्ली येथे computer security incident response team जे आहे ते पॉवर सुविधेचे उद्घाटन केले होते? तर याचं उत्तर आहे श्री मनोहरलाल खट्टर हे केंद्रीय मंत्री आहेत पॉवर रिलेटेड. पुढील प्रश्न आहे ऑगस्ट पंचवीस मध्ये खालीलपैकी कोणाची आंतरराष्ट्रीय नाणेनिधी जे काही आपण I am F म्हणतो मध्ये कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती झाली आहे? तर याचं उत्तर आहे उर्जित पटेल. संजय मल्होत्रा काय आहेत आपले आरबीआयचे आताचे गव्हर्नर आहे. तर उर्जित पटेल सुद्धा बहुतेक चोवीसावे आरबीआय गव्हर्नर होते. तर ह्या एक्झामचे उत्तर पाहाच, पण आता सात दिवसावरच आपली दुसरी एक्झाम आहे, त्या दृष्टीने सुद्धा बाकीचे जे काही ऑप्शन दिले आहेत प्रत्येक प्रश्नामध्ये ते का दिले आहेत, त्यांचं काय अनुषंगाने इथं उदाहरण दिलं आहे हे पहा तुम्ही. हे अनालिसिस यातून एक जरी प्रश्न तुम्हाला पुढच्या एक्झामसाठी आला ग्रुप सी साठी तरी खूप फायद्याचं होईल. पुढील प्रश्न पाहूयात चाळीस नंबर. भारतातील बहुउद्देशीय ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्प. आता ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन सतलज जलविद्युत निगम ने डॅश डॅश मधील किंवा झाकरी येथील त्यांच्या जलविद्युत केंद्रामध्ये एप्रिल चोवीस मध्ये केलाय. पहा एप्रिल चोवीस पासूनचे प्रश्न आले, तर यामध्ये झाकरी कुठे आहे हे कळलं असतं तरी तुम्हाला उत्तर आलं असतं.
तर ग्रीन प्रोजेक्ट आता कुठले कुठले आहेत ते सुद्धा तुम्ही वाचलेलं तुमच्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट राहील. पुढील प्रश्न आहे, फेब्रुवारी पंचवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या कंपनीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून दोरा बापू दपर्ती यांची नियुक्ती करण्यात आली? तर हे S B I life insurance संदर्भात आहे. पुढील प्रश्न बेचाळीस नंबरचा, खाली दिलेल्या विधानांपैकी पहलगाम संबंधी योग्य विधाने निवडायची आहेत. पहलगाम अटॅक झाला त्या संबंधात आपल्याला प्रत्येक एक्झाम मध्ये प्रश्न दिसतोय, या अनुषंगाने अजून तयारी करू शकता तुम्ही डीपर, जेणेकरून ग्रुप सी ला सुद्धा फायदा होईल. कुठली विधाने योग्य आहेत विचारले. पहिला आहे पहलगाम अनंतनाग जिल्ह्यात स्थित आहे, बरोबर आहे. पहलगाममध्ये लीडर नाला किंवा लीडर नदी सुद्धा म्हणू शकतो, पर्यटकांना आकर्षित करतो, बरोबर आहे. श्री माता वैष्णोदेवी मार्गावरील पहलगाम एक महत्वाचा ट्रान्झिट कॅम्प आहे, तर हे चुकीचं आहे. तर वैष्णोदेवी मार्गावरील नाही, ते बहुतेक अमरनाथ यात्रा जी आहे त्याचा बेस कॅम्प हा आहे. तर याचं उत्तर आहे योग्य उदाहरण आहेत अ व ब. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, खालीलपैकी कोणी दोन हजार पंचवीसच्या F I S M World Championship of Magic मध्ये प्रतिष्ठित बेस्ट मॅजिक क्रिएटर हा पुरस्कार जिंकला? तर याचं उत्तर आहे सुहानी शहा. तुम्ही जर इंस्टाग्राम किंवा युट्यूब फॉलो करत असाल तर सुहानी शहा यांचे मेंटलिझम रिलेटेड बरेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्या अनुषंगाने हे उत्तर पुस्तकात जरी तुम्हाला दिसलं नसेल किंवा असेल तरी जनरल नॉलेज बाकीचं जे आहे बाहेरचं त्यावर तुम्ही सोडू शकता. तर हे चुकवण्यासाठी साक्षी शहा असं दिलं होतं, तर एक्झॅक्ट नाव आहे त्यांचं सुहानी शहा. उत्तर क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे चव्वेचाळीस, मे पंचवीस मध्ये ऑडी इंडिया यांचं जे काही ब्रँड अँबॅसिडर कोण बनलं आहे? तर याचं उत्तर होतं नीरज चोप्रा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी योग्य कथन कोणते आहे? पहिलं, दरवर्षी नऊ सप्टेंबर रोजी साजरा केला जाणारा जागतिक संगीत दिन जगभरामध्ये मोफत सार्वजनिक संगीत सादरी करणारा प्रोत्साहन देतो. तर जागतिक संगीत दिन बद्दल हा डाटा बरोबर आहे, पण त्याची जी डेट आहे नऊ सप्टेंबर ही चुकीची आहे. तो एकवीस जून ला साजरा केला जातो, आपला जो काही योगा दिन आहे त्यासोबतच. आणि त्याची थीम ही हिलिंग थ्रू हार्मनी, हे बरोबर आहे. काय चुकवलं त्यांनी? पहिलं चुकवलं. योग्य कथन आहे फक्त ब. पुढे पॅरिस येथे झालेली जी काही ए I action शिखर परिषद आहे दोन हजार पंचवीस, तर त्याच त्याबद्दल प्रश्न आहे. तर ज्यामध्ये डिजिटल विभा विभाजनातून ए आय सुरक्षेपर्यंतच्या गंभीर आव्हानांना तोंड देण्यासाठी नव्वदहून अधिक राष्ट्रांना एकत्र आणलं गेलं होतं. तर त्याचे सह अध्यक्ष कोण होते दोन देश असं विचारलंय, तर ते भारत आणि फ्रान्स होते. तर इमॅन्युएल मॅक्रॉन असतील आणि मोदीजी असतील हे त्याचे सह अध्यक्ष होते.
पुढील प्रश्न पाहूयात. जोड्या लावा विचारलं होतं साहित्य अकादमी युवा पुरस्कार. पहा, पुरस्कार घेताना आपण यावर चर्चा केलेली, पण आपण फक्त मराठी युवा पुरस्कार पाहिलं होतं. त्यात डीप जाऊन यांनी अजून पुढे जाऊन बाकी जे काही लँग्वेजमध्ये पार्वती तिर्की असतील हिंदीमधील, फिरुग्ना असेल त्यांचं, किंवा अद्वैत कोठारे असतील इंग्लिशमध्ये त्यांचं Siddhartha the boy who become the Buddha हे आहेत. हे जरी तुम्हाला एक दोन माहीत असतील तरी पण या अनुषंगानं बीचं एक पाहिलं तर तुम्ही डायरेक्ट आणि डचं तीन पाहिलं तर तुमचा उत्तर क्रमांक चार येईल. पुढील प्रश्न पाहूयात अठ्ठेचाळीस. एअर न्यूझीलंड जुलै एअर न्यूझीलंडने जुलै पंचवीस मध्ये डॅश यांची त्यांचे पुढील मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती जाहीर केलेली होती. तर याचे उत्तर आहे निखिल रविशंकर. हे भारतीय ओरिजिनचे आहेत म्हणून हा प्रश्न विचारला गेला असं. पुढील प्रश्न पाहूयात एकोणपन्नास नंबरचा. दोन हजार तीस सालापर्यंत पूर्ण होणे अपेक्षित असलेले जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण चीन कोठे बांधत आहे? याच्यावर वेगवेगळ्या अँगलनी प्रश्न होऊ शकतात, तुम्ही पाहायचं आहे, पुढच्या एक्झामसाठी महत्वाचं येईल. तर याचं उत्तर आहे यारलुंग झांगबो, ब्रह्मपुत्रा नदी, तिबेट. म्हणजे तिबेटमध्ये ब्रह्मपुत्रा नदीचं हे नाव आहे यारलुंग झांगबो. इंडियात सुद्धा किंवा बांगलादेशमध्ये ब्रह्मपुत्राला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, तर तिबेटमध्ये तिचं नाव आहे यारलुंग झांगबो. यात, यात कुठला प्रकल्प आहे वगैरे तुम्ही पाहू शकता. पुढील प्रश्न आहे पन्नास क्रमांकाचा. योग्य कथन विचारलंय. वाराणसी ते जुलै पंचवीस मध्ये युवा आध्यात्मिक शिखर परिषद झाली, तर हा ऑप्शन बरोबर आहे. त्यामध्ये सॉरी युवा आध्यात्मिक शिखर परिषद हिची जी काही थीम होती ती दिली आहे, ही चुकीची देण्यात आली आहे, म्हणून हा पर्याय चुकीचा होता. तर योग्य कथन काय आलं मग? फक्त अ. तर त्याची थीम बहुतेक नशामुक्त युवा अशा टाईपची आहे, पाहून घ्याल. तर अशी आपण संभाव्य उत्तरं पाहिली आहेत. तर ही संभाव्य उत्तरं तर पाहायचीच आहे, यासोबत बाकीचे ऑप्शनही तुम्ही सात दिवसानंतरच आपली पुढची ग्रुप सीची एक्झाम आहे त्या दृष्टीने पाहायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला एक जरी मार्क वाढला तरी तुमचा फायदा झाला पाहिजे. अशा पद्धतीने हा पेपर थोडा अजून डीप, आउट ऑफ बॉक्स नाही म्हणता येणार, म्हणजे पुरस्कार वगैरे आहे त्यामध्ये अजून डीप एक पाऊल पुढे जाण्याचा प्रयत्न केला गेला आहे. त्या अनुषंगाने तुम्ही अभ्यास वाढवा आणि आता या गोष्टीवर फोकस न करता पुढच्या एक्झामवर फोकस करून त्यात कसं आपल्याला जास्तीत जास्त मार्क पाडता येईल करंट अफेअर्समध्ये, इतर विषयांमध्ये, हे पाहायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या पुढच्या अभ्यासासाठी, एक्झामसाठी, रिझल्टसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.